विरोधी पक्षनेत्यांचा माईक बंद करण्याचा प्रयत्न, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा आरोप. प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर यांनी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केली आणि या प्रकरणी विधान परिषद सभागृहात आवाज उठवत असताना विरोधी पक्षनेत्यांचा माईक सत्ताधाऱ्यांकडून बंद करण्याचा प्रयत्न झाल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषदेत केला. राज्य सरकार विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. अबू आझमी यांनी क्रूर बादशहा औरंगजेब याचे उदात्तीकरण होईल असे वक्तव्य केले. प्रशांत कोरटकर यांनी इतिहासकार इंद्रजित सावंत यांना धमकी दिली. राहुल सोलापूरकर यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांचा विकृतपणे इतिहास मांडला असल्याने या तिघांवर एकत्र कारवाई करण्यात यावी अशी मागणी दानवे यांनी केलेली आहे. अबू आझमी यांचे विधानसभा सभागृहाचे सदस्यत्व रद्द करण्यात आलं पाहिजे अशा प्रकारे त्यांनी शिवाजी महाराजांच्या बाबत वक्तव्य केलेलं आहे. सत्ताधारी पक्षातील आमदारांनी अबू आझमी यांच्या विरोधात भूमिका घेतली असली तरी त्याचीच पिलावळ प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात काही भूमिका घेतलेली नसल्याची जोरदार टीका अंबादास दानवे यांनी केलेली आहे. राहुल सोलापूरकर यांनी आमची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास विकृत पद्धतीने मांडलेला आहे. विकृत मानसिकता असलेल्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याच्या ऐवजी पुणे महानगरपालिकेच्या वतीनं सांस्कृतिक धोरण ठरवणाऱ्या सल्लागार समितीत घेऊन सन्मान करण्यात आला आहे. हे प्रकरण लक्षात घेता शासनच राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांना पाठीशी घालत असल्याचं दिसून येत असल्याचं दानवे यांनी म्हटलेलं आहे.
या महाराष्ट्रात हे सरकार आल्यापासून सातत्यानं छत्रपती शिवरायांचा अवमान केला जातो आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. सगळ्यात आधी तर सुरुवात या राज्याचे राज्यपाल होते कोश्यारी, त्यांनी सुरुवात केली होती. आता ज्या पद्धतीनं कोरटकरांनी इंद्रजित सावंतांना फोन करून छत्रपती शिवरायाविषयीचं जे वक्तव्य वापरलं अतिशय निषेधार्ह आहे. राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवरायांच्या विषयी जे जे आग्र्याची सुटका असेल त्याच्याविषयी जे जे वक्तव्य केलं हे हा छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचा अपमान आहे. आणि अशा प्रकारे एकीकडे अबू आझमीचा निषेध हे सत्ताधारी करतात, तो आम्ही केलेला आहे. पण एकीकडे कोरटकर आणि सोलापूरकर जे छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्याला पाठीशी हे सरकार घालतंय, त्यांच्यावर कोणती कारवाई करत नाही, त्यांना अटक करत नाही. आमच्याकडे माहिती त्यांना उलट संरक्षण दिलेलं आहे. पुणे महापालिकेने तर सोलापूरकरांना सांस्कृतिक विभागाची ती कोणती समिती त्याच्यावर एक सदस्य म्हणून नेमलेला आहे. आणि हे सरकार दुतोंडी सरकार आहे. हे सरकार ज्या पद्धतीनं काल त्या अबू आझमीचं आलं, अबू आझमीनं कशासाठी केलं, एक संभाजीनगरच्या माजी खासदारांनी सांगितलं की यांचे जागेचे लफडे अनेक ठिकाणी हा भारतीय जनता पार्टीच्या म्हणण्यावरच काम करतो असं आम्ही नाही म्हटलं, MIMच्या एका खासदारांनी म्हटलं आहे. आणि म्हणून हे सरकार दुटप्पी आहे. कोरटकरावर कारवाई करत नाही, सोलापूरकरावर कारवाई करत नाही, याचाच अर्थ छत्रपतीचा अवमान करण्यासाठी मूक संमती या सरकारची आहे.
सर, धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय, परंतु कोकाटेंच्या संदर्भात अजून देखील
मला असं वाटतं या सगळ्या विषयी आज एक दुसरे मंत्री मोरे गोरे नावाचे मंत्री जयकुमार गोरे यांनी एका भगिनीला अश्लील प्रकारचे फोटो पाठवल्याचा सुद्धा विषय समोर आलेला आहे. एकीकडे गृह राज्यमंत्री बलात्कार शांततेत झाला म्हणतात, एकीकडे जयकुमार रावल सारख्या मंत्र्यांनी राष्ट्रपती राहिलेल्या प्रतिभाताई पाटलांची जमीन हडपली होती, असे सगळे विषय समोर येतात. हे विषय आम्ही सभागृहात निश्चित सरकारच्या समोर मांडू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.